कारगिल युद्धातील अहमदनगर जिल्ह्याच्या व बीड जिल्ह्याच्या सीमेवर असणाऱ्या शेवगाव तालुक्याच्या सुकळी येथील वसंत पांडुरंग गरड हे 19 मार्च 1999च्या कारगिल युद्धात शहीद झाले. या शहीद जवानाचे सुकळी या ठिकाणी फक्त चबुतरा उभा केला असून गेल्या 25 वर्षामध्ये शासनानं येथे स्मारक उभारलेच नाही. शासन विकास कामासाठी कोट्यवधी रुपये खर्च करतो, मग या कारगिल युद्धातील शहीद जवानाचे स्मारक उभारू शकत नाही. देशाच्या रक्षणासाठी स्वतःचे प्राणपणाला लावणाऱ्या शहीदाची स्मारकाचीही उपेक्षा, अशा प्रकारची खंत व्यक्त केली जात आहे. कारगिल युद्धातील वसंत गरड या शहीद जवानास माजी सैनिक बाबासाहेब अंधारे, माजी सैनिक संतोष मासाळकर, सामाजिक कार्यकर्ते मधुकर पाटेकर, पत्रकार जयप्रकाश बागडे, पत्रकार इसाक शेख व ग्रामस्थांनी पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले आहे.
पाटेकर, बालम टाकळी, शेवगाव. आज कारगिल विजय दिनाच्या निमित्तानं आमच्या शेजारील सुकळी गावचे गरड मेजर यांना अभिवादन करण्यासाठी दरवर्षीच या ठिकाणी येत असतो. चालू वर्षीही आलो तर या ठिकाणी जेवढ्या प्रमाणामध्ये या शहीद स्मारकाचा विकास व्हायला पाहिजे शासनाकडून, तो झालेला या ठिकाणी काही दिसून येत नाही. फक्त एखादा मेजर किंवा एखादा सैनिक शहीद झाल्यानंतर त्याची भव्य दिव्य अंत्ययात्रा काढणे आणि तेवढा एक दिवस गेल्यानंतर त्या स्मारकाकडं दुर्लक्ष करणं आणि त्याची हेळसांड करणं, असंच काहीसं या निमित्ताने या ठिकाणी दिसून येत आहे. 25 वर्ष होऊनही या ठिकाणी एखादं युवकांना प्रेरणा मिळेल अशा प्रकारचं स्मारक या ठिकाणी होऊ नये, हे देशाचं दुर्दैव आहे. ज्या सैनिकाच्या जीवावर आपला भारत देश शांततेने आणि स्वस्थपणे या ठिकाणी राहू शकतो, अशा सैनिकाप्रती ही हेळसांड काही बरी नाही. म्हणून माझी प्रशासनाला एक विनंती आहे की या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं या परिसरातील युवकांना प्रेरणा मिळेल असं भव्य स्मारक या ठिकाणी उभं करावं, एवढीच माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि शहीद गरड मेजर यांना आदरांजली व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी बाबासाहेब अंधारे, तलाठी बालम टाकळी. आज आमचे शहीद वसंत गरड मेजर हे कारगिलच्या युद्धामध्ये प्रथमतः इथे शहीद झालेले पहिले ह्या शेवगाव तालुक्यातील पहिली व्यक्ती आहे आणि सैनिक आहे. तर त्यांच्या आजच्या कारगिल दिनानिमित्त स्मृती संबंधी आम्ही नमन करण्यासाठी सर्व ग्रामस्थ आणि सर्व आजी माजी सैनिक असतील, पूर्ण ग्रामस्थ असतील, सरपंच आहेत, सरपंच ताई आहेत, हे सर्व इथं आलेले आहेत आणि ह्या दिनानिमित्त आम्ही त्यांना भावपूर्ण नमन करतो. आणि या देशासाठी लढणाऱ्यांचे स्मारक हे चांगल्या पद्धतीने व्हावं, त्यांचा विकास व्हावा आणि त्यांच्याप्रती असणारी आदरांजली ही ज्या तरुणांना आज भेटेल त्यांच्याकडनं या देशामध्ये लढणाऱ्यांसाठी ती स्फूर्ती भेटेल. सैनिकांसाठी हेच महत्त्वाचं आहे की तो माझा देश आणि माझं राष्ट्र हे सर्वप्रथम आहे. यासाठी प्रामाणिकपणे लढणारे आणि शहीद होणारे जे आहेत त्यांचा नेहमीच सन्मान होत राहील. भारत माता की जय.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.